अध्यक्ष. आता या दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष भेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खूप आहे महाराज. माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस 100 वर्ष जगवतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बांगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. विनोदाचा भाग सोड महाराज, पण पाया पडतो आजच्या सगळ्या कीर्तनात बसलेल्या माणसांच्या, थोडं हसत जा बस. विठाल विनोद नाही महाराज, हसलं पाहिजे माणसं, हसलं याच्यासारखंच हसलं पाहिजे, हसलं पाहिजे, विनोद नाही, हसलं पाहिजे. आणि हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असतात. जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफड्याबाज असते. जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शांग कमी असते. असंच असणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान, सगळ्यात मोठा कॅमेरावाला आपल्याला हस म्हणतोय. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. आपल्याला ते म्हणते, आपल्याला म्हणते स्माईल, आपण म्हणायचं हे. असंच असणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. म्हणून तर आजच्या अभंगामध्ये नामदेवराय नियम करतात काय,
देह जावो
देह देह
देह जावा थोराव, देहाने नियम करा आणि कोणता तरी एक नियम करा. आता एवढं मोठं सुंदर या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्व तरुणांनी केलंय ना, म्हणून आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये काही एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. पण नुसती कीर्तन ऐकू नका महाराज. आता आम झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आम्ही निघालो पैसे कमाय, तुम्ही लागले जमिनी काय. चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण चांगलं सांगणं माझं काम आहे. आपला एखादा माणूस मेला मेला की आपण त्याला जाळतो. जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करा की ती राख नदीत टाकू नका, घरी घेऊन या, गोणीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. सगळ्यात कल्याणाचं काम. कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. महिला मंडळ, तुमची सासू मेली का उश्या गोदाड्या गाद्या चालली थोबाडवाशीत नदीला घेऊन. आजपासून टाकायच्या नाही. चांगल्या असन धुवून वापरा, नसन पेटून द्या, पण नद्या स्वच्छ ठेवा. हा, आणि दुसरं वाक्य महिला मंडळ, तुम्हाला जर नदी टाकायचंच असलं तर म्हातारीच्या गळ्यातली मणी टाका, नाकातली नथ टाका, कानातलं टाका, पण आजपासून जर तुम्ही उशान गोधड्या गाद्या जर नदी टाकल्या, तुम्ही पुढच्या सप्त्या लोक राहत नाही, हे ध्यानात ठेवा. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल, नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळी एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हतं. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, आज सगळा खेळ कधी झाला? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तर अरे तू वाढतोय ना, पण गपची बस ना. आता हे पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, 80% जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि या मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आलेत, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढली. आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is a not a disease, attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack, attack काय होतो? अटॅक, अटॅक हा रोग नाही असं तर डॉक्टरला का आला? त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकाट माणसांना येतोय. दुसऱ्याच्या दारापुढं नवीन वापायली, मग बाकीचे म्हणले पाहुण्याची होती, चायले हे मिळालं ना. हो, आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालंय. लोक बोला जो, प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांनाच माहिती आहे, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. अहो, पूर्वी एसटीत गारका व्हायचा, आता एसटी आली बी गेली बी, कानात वायरी, नुसतं झोलायचं. अहो, एका बाईनं भात खाल्यावर वरण मागितलं, तिला समजानाच आपण काय खाल्लं ते. कानात वायरी, नुसतं झोलाय. अहो, एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. मग ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले, पागल झाले महाराज माणसं. अहो, दोन कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, एक गाडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात. बाबूराव आला, धनगरवाड्यात घुसला, सगळं झालं, कुत्रच आडवं आलं, वायरच गुंतली, मिळालंच नाही.
पागल झाली महाराज माणसं. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोलाव का नाही? चैन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं त्याच्या. पागल झाली महाराज,
अरे बाप.
पागल झाली महाराज माणसं. तुम्ही हसा तर आम्ही येतो चहा घेऊन. पागल झाली महाराज माणसं. मोबाईलला पार पागल करून सोडली. महिला मंडळ झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशी उठवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटतही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोराजवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोग झाला का? वर का पाणी, ते खाली कुत्रीचं पिलू नका दूध पिऊन गेलं. हा विनोद नाही, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळे संवाद संपला. हो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी आणि तिचा टिकटॉक. 4 वर्षे झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि न बोलण्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. एकटीच बसा त्या येड्या बाबळीत, मोरीत, तुरीत. मग तुरीला शेंगा काऊन नाही यंदा? दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळे दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळे झोप गेली, झोपती नाही. ह्या मोबाईल वापरणारी आवलती नाही, या झोपती नाही. अहो नेहमी रात्री एकानं गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? तिच्या आई म्हणली सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीना. हा विनोद नाही, हा विनोद. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळं अटॅक. अटॅक काय येतो? कशाचंही टेन्शन हो लोकांना. अहो शेतातून आला आणि चुलील दोन तांगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, तो म्हणला मी टेन्शन मध्ये. बायको म्हणली काय काय होईन या देशाचं? ती म्हणली देशाचं मोर द्या ते धोतर तेवढं वाडा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकच धोतरी.
टेन्शन मध्ये महाराज, आणि त्याच्यामुळं अटॅक येतो. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका, काय चिंता करायची. कॉलेजला असताना पोरीने तुला धोका दिला, देऊ दे, तुला एकट्याला दिला का? अरे असे तिघ मेले, तू चौथा येड्या. पोरीसाठी मरतो का दरिद्री रे भंगरी यार, सीर सलामत तो पगडी 50. पोरीसाठी मरतो का? एक, काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार. अटॅकला दुसरं औषध, अटॅकला दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका, जय आहे. आता भांडणं करायचे, मारामारी करायची, दगली करायची, बोक्सान बोक्षी करायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय. या 10 वर्षात महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर 1चं काम करतंय. नंबर बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं. पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चाललाय ती पोलीस स्टेशनला. <laughs> त्या पोलिसांनी त्या आत घेतलं पाहिजे. इकडे पोरगी गेली का तुही, आतल्या खोलीत चाल, एक दांडकत राहता हातात, मग दोन चार लावणे आणले पाहिजे नुसत्या याच्या. तू का जपाला वाचला होता का? पोरगी पळून गेली आणि मला सांगायला पोर सापडत नाही त्यावर तुला सोडित नाही, बसात. काय आई बापन काय आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली. आता छापणारे पहा किती हुशार आहे, 15 वर्षाची टोनगी ती, आणि तिला काय म्हणत्या? अल्पवयीन. आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला. आरोप कोणावर ठेवता? पोरा. पोरी दोष नाही का? अय 15 वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का का हे पोरगा आपल्याला फसवत आहे? त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यांनी दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून बोंबलत हिंडतीन परत भुकती, तुला लाज नाही वाटत?